किती पण पैसे जाऊ द्या, पण रूम बीम करून निवांत राहणार आता. रोज हजार रुपये गेलं तरी काही अडचण नाही. जोपर्यंत आहे तर तोपर्यंत निवांत राहायचं आता. बस झालं. कोणाला कमवून ठेवायचं आहे? मला पण बघायचं आहे एकदा किती दिवस ती सुखात जगते आणि जग म्हणा सुखात. बघा, म्या वस्तू घेऊन माझी चावी करून घेतली, माझ्या जीवाला कसं वाटलं असेल. आणि हिच्या दिवसेंदिवस अपेक्षा अशा वाढत चालली त्या, लय अपेक्षा वाढत चालली त्या, दिवसेंदिवस अपेक्षा अशा वाढत चालली त्या. रोज नवीन काय तर अपेक्षा असते, हीच नाही तीच नाही, यावंच नाही त्यावंच नाही. आता अपेक्षा घे, नाही तर नवऱ्याला तोडून खा, मला काही घेणं देणं नाही. आणि मला आता इथून पुढं अजिबात बोलू नको, अजिबात म्हणजे अजिबात नाही. लबा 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 बोंबलली तरी मी आता विचार करणार नाही तुझा. माझी मर्यादा संपली आता. जोपर्यंत तिचा फोन येत नाही माझी मला व्हायला द्या, तोपर्यंत अजिबात घराकडे फिरकत नाही. चांगली भोंड जिरू दे त्यांची. उपाशी अशी मरली ना झाली, आता घरातली बाजरी पण संपत आली आहे, दाणं पण संपत आली. आता गव्हाच ठिक हाय अर्ध खावा म्हणावं, तेवढंच ठिक खावा. तेवढं संपल्यावर कुठं जासाल पुन्हा? तेवढं ठिकं संपल्यावर कुठं जाशील पुन्हा? पुन्हा हाय घरात ठिकं, पीठ हाय, खाचाल. तेल मीठ शेंगदाणं गोळ हाय तोपर्यंत खाचाल. एकदा ती संपल्यावर पुन्हा कुठं जाता या? पुन्हा बसा वाजवत टाळ्या. नखरा लय अंगात आहे तिच्या. बुलेटची चावी देत नाही म्हणते. ज्या आईला किडं बसलो इथं देवळात, मायदाळ किडं देवळाला इथं लाईटिंग खेळवलंय. तुम्हाला सांगतो बा, ही ही लाईटिंग खेळवलं या ते मायदाळ तुम्हाला सांगतो, किडं सारखं अंगावर येते.
पावसामुळं किडलं येतात ना. चांगली भोंड जिरली ना पुन्हा तुम्हाला सांगतो अजिबात नखरा करत नाही. कपडे घ्यायला लागतील नवीन, तुम्हाला सांगतो. कपडे नाही ते मळली ते कपडे, ही चुरगाळली ते पाक कपडे. जी झोपायचं बिन त्याच कपड्यावरून हे करायचं म्हणल्यावर घाण झाड कपडे झाली. आता उद्या काय बिन करून दुकानातनं कपडे घ्यायला लागतील नवीन. नवीन चेसच घेतो. का करायचं पैसे ठेवून तर कुणाला ठेवायचं इथं? आपल्याला कुठं काय टेन्शन आहे? गेलं तर गेलं, किती बिन जाऊ दे पैसे. आता सरावणी धरली नाही तर कचकून खाल्लं पेललं असतं, ढिलं पडलो नसतो. कणाकन पाचशेच म्हणलं तर पाचशेच आणलं असतं. तर आता खायच नाही ना, आपण सरावणी धरली आहे त्यामुळं ते खाऊन नाही चालत. उद्या आणायचं तुम्हाला सांगतो, नवीन कपडे घ्यायची मग घालायचं. आता काय झालं, महिंदाळी जुनी कपडे झाली. जुनी म्हणजे घालताना पण अंगावर जरा ही लाल शर्ट कधीच आहे माहिती आहे का? आय होती तवाचा ड्रेस आहे. दीड पावणे दोन वर्ष झालं ही ड्रेस आहे बघा, कंप्लीट पावणे दोन वर्ष झालं. हे कॉलरवरनं हो हे कसं झालं पांढरं पडलं, तेच गेलतो घालून. हिनं मस्ता खाल्ल्यामुळं तुम्हाला सांगतो आता इच्छा होईना तिकडं माघारी ही व्हायची, नाहीतर कपडे मस्त घालत होते. मी म्हणलं आपण जाऊन यायचं दोन तीन तासात. मस्त एक दोन तीन ड्रेस आहेत मस्त. तर झालं आता येळ नाही ना आपल्याला. घे जाऊ द्या, हजार दीड हजार का जाईना आता घे जा, ड्रेस घ्यायचा चांगला ड्रेस घ्यायचा. नाही एखादा टी शर्ट नाईट पॅन्ट घालायची, लय चांगला घेऊन पण चुरगाळणार आहे ती झोपून ते पण इलाज नाही. हसत असेल पण हास म्हणाव, पण तू जोपर्यंत रडशील, ज्या दिवशी रडशील त्या दिवशीच येणार आणि रडणार. मला माहीत आहे तू शंभर टक्के रडणार. घरातलं संपलं का सगळे रडणार. बोंबालचील नवऱ्यापाशी. नवरा आता किती आनंद देतोय बघू, किती देतोय. आ माझ्या लेकरा बाळाची माझी मी करत असतोय, हाय तोपर्यंत हाय. ज्या दिवशी मला वाटलं घरी आपले कायम पडले लेकरा बाळाचं, करतो माझी मी कुठनं पण सोय करतो. कोणाला पिन द्यायला पुरी देत ना. फोनवर एक फोन करूस तर कोण पिन पळत आणून देणार ती खायला प्यायला सगळं. अशी आपली मित्रमंडळी आहे ती, काय कमी पडत नाही जीवनात. आपण लय कमवली ती, तुझ्यासारखी अशी आपण तोडून बसलो नाही कोण. नातेवाईक पण भरपूर आहे ती. नुसतं फोन केलं आणि जाऊन द्यायला यायला यायला लागते म्हणलं का देते ती आणून. तुझ्यासारखं असं नाही की स्वार्थी पण आपण कुठला केला. महिंदा तुम्हाला सांगतो, टकोर दुखते आज नुसतं, डोळं बिळं असं खीच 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 करते. हा ते तुम्हाला सांगतो, मुंगसं तुम्हाला सांगतो, तिथं झोपलो मुंगसं सारखीच यायची उंदरण बिंदरण. तर आज नाही, आज आपण निवांत खोली कोण राहणार आहे, आज आपण नाही. आता विचार केला आपण, किती पण पैसे जाऊ द्या, पण रूम बीम करून निवांत राहणार आता. रोज हजार रुपये गेलं तरी काही अडचण नाही, जोपर्यंत आहे तर तोपर्यंत निवांत राहायचं आता. बस झालं, कोणाला कमवून ठेवायचं आहे? मला पण बघायचं आहे एकदा किती दिवस ती सुखात जगते आणि जग म्हणा सुखात. बघा, म्या वस्तू घेऊन माझी चावी करून घेतली, माझ्या जीवाला कसं वाटलं असेल. आणि हिच्या दिवसेंदिवस अपेक्षा अशा वाढत चालली त्या, लय अपेक्षा वाढत चालली त्या, दिवसेंदिवस अपेक्षा अशा वाढत चालली त्या. रोज नवीन काय तर अपेक्षा असते, हीच नाही तीच नाही, यावंच नाही त्यावंच नाही. आता अपेक्षा घे, नाही तर नवऱ्याला तोडून खा, मला काही घेणं देणं नाही. आणि मला आता इथून पुढं अजिबात बोलू नको, अजिबात म्हणजे अजिबात नाही. लबा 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 बोंबलली तरी मी आता विचार करणार नाही तुझा. माझी मर्यादा संपली आता. जे सहन करतं त्यालाच कळतं सगळं कसं करायचं ते, कळलं का?